Okay okay ready. चला बघा, आज आपण संख्या रेषा QUESTION SET C बघणार आहोत. पहिला प्रश्न बघू. खाली दिलेल्या संख्या, आता हे कट करून टाकू जरा. बघा, ही संख्या रेषा दाखवलेली आहे. समान एकक अंतरावर काही बिंदू दाखवलेले आहेत. काही बिंदूंचे निर्देशांक दर्शवलेले आहेत. त्याखाली प्रश्नांच्या उत्तरांचे अचूक पर्याय आपल्याला निवडायचे आहेत. आता ही संख्या रेषा दिसते तुम्हाला. पॉईंट फोर आहे, मायनस पॉईंट फोर, इथं पॉईंट सिक्स आहे, इथं किती आहे? Minus point six. हां या बरं, लाईव्ह होतं, लाईव्ह. हां ते अजेंडा का? बरं देऊन जा मग. तर पॉईंट सिक्स आणि हा पॉईंट फोर. ठीक आहे. आता आपल्याला काय शोधायचं आहे? वरील संख्या रेषेवर बिंदू एम आणि बिंदू टी याच्यातील आपल्याला काय शोधायचं आहे? अंतर शोधायचं आहे. मग आता पॉईंट सिक्स आहे हा, हा पॉईंट फोर आहे. जर आपण अंदाज जर काढला तर याच्यातलं अंतर किती आहे ते चेक करू शकतो आपण. पॉईंट सिक्स आहे. जर आपण इथं एक एक पॉईंट, आता हा धन आहे आणि हा ऋण आहे, म्हणजे यांच्यामध्ये झिरो कुठंतरी आहे. तुम्ही जर नीट बघितलं याच्यातलं अंतर जर आपण पॉईंट टू घेतलं, किती पॉईंट टू जर घेतलं तर उत्तर येऊ शकतं. बघा हा पॉईंट किती झाला मग, हा पॉईंट टू आणि हा झिरो, करेक्ट. मग आता हा zero point two, correct, zero point four, zero point six झाला. हा किती आला मग? Zero point eight. Zero point एटमध्ये मिळवला, परत मिळवला तर काय झाला? एक. नंतर वन पॉईंट टू, नंतर one point four, one point six, one point eight आणि हा दोन. ठीक आहे. मग आता हा पॉईंट फोर आहे तर इकडे आल्यावर काय होईल? पॉईंट सिक्स आणि हा पॉईंट एट. पण हे सगळे किती? झिरोपासून इकडे सगळे काय राहतील? ऋण संख्या राहतील, निगेटिव्ह. ठीक आहे. आणि झिरोपासून पुढं झिरो कुठं आला मग आपला? एक मिनटं, हा झिरो, पीच्या ठिकाणी काय आला आहे? झिरो. ठीक आहे. हां, म्हणजे प्रत्येक जे अंतर आहे दोन बिंदूंमधलं अंतर किती निघालं आहे आपलं? Zero point two. ठीक आहे, झिरो पॉईंट टू.
चला मग बिंदू एम कुठे, हा बिंदू एम म्हणजे हा आणि बिंदू टी म्हणजे हा, याच्यातला आपल्याला काय शोधायचं आहे? अंतर. ठीक आहे, मग आता कशी करणार? अंतर म्हणजे काय? फरक. फरक म्हणजे काय? वजाबाकी करायला लागेल. पॉईंट एट मधून काय करायला लागेल आपल्याला? वजा करावं लागेल. आ, पॉ-, काय मायनस झिरो पॉईंट सिक्स. समजलं? आता मी तुम्हाला सांगितलं मायनस मधून मायनस म्हणजे काय? मिळवणे. एखाद्या संख्येतून ऋण संख्या वजा करणे म्हणजे मिळवणे, म्हणजे मायनस मायनस काय होऊन जातो? प्लस. समजलं? म्हणजेच पॉईंट एट आणि हा पॉईंट सिक्स किती झाले मग टोटल अंतर? वन. तुम्ही उभी मांडणी करून बेरीज करू शकतात. हे बघा आठ आणि सहा किती झाले? चौदा, बरोबर? आणि पॉईंट अशी उभी मांडणी ज्याला समजत नाही त्याला सर सांगतो बघा, पॉईंट एट आणि हा पॉईंट सिक्स, त्याच्यामध्ये जर अंतर मोजलं तुम्ही आठ आणि सहा किती झाले? चौदा, हातच्याला एक आणि हा एक आणि हा पॉईंटच्या खाली पॉईंट वन पॉईंट फोर. समजलं? म्हणजे हे समजलं की नाही? त्याच्यातलं अंतर तुम्ही जर मोजलं एक दोन तीन चार पाच सहा सात, बरोबर? तसं जरी तुम्ही मोजलं असतं ना, हे बघा सात, किती अंतर आहे? सात रेषा आहेत आणि एक रेषा कितीची आहे? पॉईंट टू, मग गुणिले पॉईंट टू करून टाका. समजलं की नाही? जर तुम्ही केलं तर किती आला? बे साती चौदा आणि मध्ये एक टिंब वन पॉईंट फोर असं पण आलं असतं. समजलं की नाही? म्हणजे, अं, आपलं फक्त मधलं अंतर हे एक दोन बिंदूंमधलं अंतर पॉईंट टू एवढं लक्षात ठेवा. कळलं? पुढचा प्रश्न बघू. आता काय म्हटलंय? आर डब्ल्यू, आर हा आर आहे आणि हा डब्ल्यू, ठीक आहे. याच्यात किती रेषा आहे मोजा बरं? एक दोन तीन चार पाच, किती रेषा आहेत? पाच. म्हणजे झिरो पॉईंट टू किती वेळा? पाच वेळा. किती आलं मग ते? बे पंचे किती झाले? दहा, आणि दशांश चिन्हानंतर एक अंक आहे ना, एक घर मागं या, म्हणजे एक, वन पॉईंट झिरो म्हणजे एक. समजलं? दुसरा आहे पी एक्स, पी कुठे आहे? हा, आणि एक्स कुठे आहे? हा. ठीक आहे. यांच्यातलं अंतर जर मोजलं तुम्ही किती होईल? ए, आता हे किती होते आधीचे? पाच होते ना, सहा सात आणि आठ. किती घर आहेत? आठ. म्हणजे पॉईंट टू किती वेळा घ्यावा लागेल तुम्हाला? आठ वेळा. म्हणजे किती होईल ते? बे आठी सोळा आणि हे दशांश चिन्ह एक घर मागे यायचं वन पॉईंट सिक्स. म्हणजे पी एक्स मधलं अंतर किती आलं? One point six. आणि नंतर काय म्हटलं त्यांनी? व्ही झेड. व्ही कुठं आहे? हा, आणि झेड हा. त्याच्यात किती रेषा आहेत? एक दोन तीन चार. किती आहेत? म्हणजे पॉईंट टू किती वेळा? चार वेळा. मग किती झाले हे? बेचोक आठ आणि दशांश चिन्ह नंतर एक अंक आहे, मग एक घर मागं या. ठीक आहे, त्याच्या आधी एक शून्य, झिरो पॉईंट एट. ठीक आहे, म्हणजे आपल्याला बघा आर डब्ल्यूची व्हॅल्यू मी तिकडे काढली, किती आली? एक, बरोबर. म्हणजे one point zero minus P X म्हणजे किती? वन पॉईंट सिक्स आणि प्लस झिरो पॉईंट एट. ठीक आहे, मग आता बेरीज आणि वजाबाकी दोन्ही आलेत, आधी वजाबाकी आली मग वजाबाकी करू. वन पॉईंट सिक्समधून वन पॉईंट सिक्स गेला, सॉरी वन पॉईंट झिरोमधून वन पॉईंट सिक्स, एक धन एक ऋण आहे, काय करावं लागेल इथं आता? वजाबाकी, एक धन एक ऋण. अशा वेळेस काय सांगितलं मी, वेगवेगळे चिन्ह राहिलं तर वजाबाकी करायची. मग वन पॉईंट सिक्समधून वन गेला तर किती राहिला? हे बघा वन पॉईंट सिक्समधून आपण वन पॉईंट झिरो मायनस केला, किती राहिला? सिक्समधून झिरो गेला सिक्स, झिरो पॉईंट सिक्स, बरोबर. म्हणजे यांची वजाबाकी आली झिरो पॉईंट सिक्स, पण चिन्ह कोणत्या संख्येचं द्यायचं? मोठ्या संख्येचं. मोठ्या संख्या कोण आहे इथं? ऋण. समजलं का? अधिक झिरो पॉईंट एट. आता इथं एक ऋण एक धन आलं परत, अशा वेळेस काय करायचं? बेरीज करायची का वजाबाकी करायची? वजाबाकी करायची. कोणाकोणाची बे वजाबाकी? झिरो पॉईंट आठमधून झिरो पॉईंट सिक्स वजा करायचं, कारण की तो लहान आहे. समजलं? मग यांच्यातलं गेला आठातून सहा गेला दोन आणि झिरोचा झिरो, झिरो पॉईंट दोन, बरोबर. झिरो पॉईंट दोन आणि मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणजे प्लस. मग ऑप्शन नंबर किती आहे? वन. समजलं की नाही? नेक्स्ट पुढचा बघा, व्ही आणि एल यांचे अनुक्रमे निर्देशांक काढायचे. व्ही आणि एल. आता व्ही कुठे आहे? हा, आणि एल ही इकडं. याच्यातले किती रेषा आहेत मोजा? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. किती आहेत? म्हणजे झिरो पॉईंट टू किती वेळा? दहा वेळा, बरोबर. पण त्यांनी, अरे अच्छा, त्यांचे निर्देशांक त्यांनी विचारलेत का? अंतर नाही सांगितलं. ठीक आहे, निर्देशांक विचारलेले आहेत. आपण बघा पीच्या ठिकाणी झिरो आला होता, करेक्ट. व्ही म्हणजे इकडे जावं लागेल राईटला. पॉईंट सिक्स नंतर पॉईंट एट, हा वन, वन पॉईंट टू. व्हीच्या ठिकाणी काय आला? One point two. V व्हीच्या ठिकाणी काय आला? One point two. ठीक आहे, आता एलचे शोधू. हा एल कुठे आहे? हा, आता पॉईंट फोर, पॉईंट सिक्स आणि पॉईंट एट, पण तो काय आहे? मायनस. मग पॉईंट एट पण तो मायनस. आता त्यांनी तुम्ही जर उत्तर ऑप्शन चेक केले परिमेय संख्येत आहे, मग दशांश हे परिमेय संख्येचं दशांश रूप आहे, करेक्ट. मग त्याला दशांश रूपला आपण परिमेय संख्या कसं करणार? गुणिले काय करावं लागेल? दहा आणि भागिले पण दहा. ठीक आहे, मग काय होईल? हा बारा छेद दहा, बरोबर.
आता याला बघा पॉईंट एट काय होणार मग, जसं आपण वन पॉईंट टूला आपण बारा छेद दहा केलं तर आपण डायरेक्ट लिहू शकतो आठ छेद दहा, करेक्ट, मायनस. पण असे पण उत्तर तुम्हाला तिथं कुठं दिसत, मग याला काय करावं लागेल तुम्हाला आता संक्षिप्त रूप द्यावं लागेल. मग कितीने जाणार, बे सक बारा बे पंचे दहा, म्हणजे व्हीची काय किंमत आली सहा छेद पाच. असा ऑप्शन कुठं आहे सहा छेद पाच पहिल्यामध्ये, तिसरा आणि चौथा आहे. आता एलचं बघू, याला पण संक्षिप्त रूप बे चोक आठ बे पंचे ऋण चार छेद पाच, ऑप्शन नंबर थ्री. समजलं का? नेक्स्ट पुढचं बघा आता M T, length of M T. आता एम कुठे आहे हा आणि टी कुठे आहे हा, याच्यात किती रेषा आहेत, एक दोन तीन चार पाच सहा सात रेषा आहे, म्हणजे झिरो पॉईंट टू किती वेळा, सात वेळा, किती झालं बे साती चौदा, वन पॉईंट फोर. ठीक आहे. नंतर R X, R X R हा आर आणि हा एक्स, याच्यातला अंतर मोजा, एक दोन तीन चार पाच सहा, किती म्हणजे झिरो पॉईंट टू किती वेळा, सहा वेळा, बेसक किती झाले बारा, वन पॉईंट टू. आता म्हणजे आपल्याला याचं कि-, किती किंमत आली वन पॉईंट फोर मायनस हा किती आला वन पॉईंट टू, किती होईल मग वजा बाकी, एक पॉईंट चारमधून एक पॉईंट दोन घालवला किती होईल, चारातून दोन गेला दोन, पॉईंट एकातून एक गेला झिरो, झिरो पॉईंट टू. पण असं उत्तर कुठंच दिलेलं नाही. ठीक आहे, मला वाटतं उत्तर दोनला टिक करू, हा धन पाहिजे होता, करेक्ट, हा काय पाहिजे होता धन. चला पुढचं, पुढचा प्रश्न बघा पाचवा. आर या बिंदूपासून समान अंतरावर असलेले दोन बिंदू आपल्याला शोधायचे आहेत. आर कुठे आहे हा, ठीक आहे. आता म्हणजे आर म्हणजे सारख्या अंतरावर पाहिजे, एकदम सोपा प्रश्न आहे. ओ आणि व्ही बघू आपण, ओ कुठे आहे हा ओ, आणि व्ही कुठे आहे हा. तुम्ही जर बघितलं किती घरं पुढे आहे हा, एक दोन तीन चार, बरोबर, आणि हा आहे एक दोन तीन घरं समान अंतरावर आहेत का हे नाही. एल आणि एक्स चेक करू आता आपण, काय करूया एल आणि एक्स. आता हा झाला आर, एल हा आणि एक्स हा, ठीक आहे. आर पासून मोजू एक दोन तीन चार पाच सहा घरं, एक दोन तीन चार पाच सहा घरं, हा पण ऑप्शन नंबर टू. समजला? पुढचा प्रश्न सहावा, कोणत्या दोन बिंदूंमधील अंतर पॉईंट वन पॉईंट एक एकक आहे? किती अंतर काय पाहिजे आपल्याला वन पॉईंट एट.
वन पॉईंट एट जर अंतर पाहिजे आपल्याला, मला सांगा, तर झिरो पॉईंट टू किती वेळा घ्यावा लागेल? हां, नऊ वेळा घ्यावा लागेल. समजलं की नाही? आपण जर झिरो पॉईंट टू जर नऊ वेळा घेतला तर काय उत्तर येतं? वन पॉईंट एट येतं की नाही बघा, बेनम अठरा, बरोबर. म्हणजे आपल्याला असे दोन बिंदू शोधायचे ज्यातलं अंतर म्हणजे नऊ रेषा, म्हणजे कळलं की नाही? नऊ कुठे? मग यम आणि यफ you check करू आपण, यम आणि हा यू. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, झिरो पॉईंट दोन आठच वेळा येतो, बरोबर. आपल्याला नऊ शोधायचे, यम आणि डब्ल्यू शोधू. हे ऑलरेडी आठ होतं, हा नऊ आणि दहा झाले, हे पण येणार नाही, पहिला पण कॅन्सल. पी आणि वाय चेक करू आपण आता. पी कुठे आहे? हा पी कुठे आहे? इथं. आणि वाय कुठे आहे? इथं. याच्यातलं अंतर बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, म्हणजे हे अंतर बरोबर आहे. समजलं की नाही? कारण की तुम्ही जर चेक केलं पॉईंट, मी आत्ताच सांगितलं बघा, पॉईंट टू किती वेळा, नऊ वेळा घेतलं तर आलं की नाही त्यांचं वन पॉईंट एट. ओके. आता यम आणि डब्ल्यू या दोन बिंदूंचे निर्देशांक आपल्याला शोधायचे आहेत. यम, आता आपण यम शोधला होता, हा पॉईंट फोर होता, तर हा काय होईल पॉईंट सिक्स, पण तो ऋण, ऋण वन पॉईंट इथं आहे, पहिल्यामध्ये आणि चौथ्यात पण आहे. डब्ल्यू शोधू, डब्ल्यू कुठे आहे? हा, ठीक आहे. पॉईंट सिक्स नंतर हा काय आहे point eight one, one point two आणि वन पॉईंट फोर, म्हणजेच ऑप्शन नंबर फोर. ओके. पुढचा प्रश्न हा आहे ना, आठवा लास्ट प्रश्न आहे ना, वन पॉईंट सिक्स. आत्ताच आपण हा डब्ल्यू कोण आला होता मागच्या उदाहरणात बघितलं होतं ना आपण, एक मिनिट, वन पॉईंट फोर इथं आलाय, ठीक आहे. मग हा काय होईल पुढचा वन पॉईंट सिक्स. पुढची स्लाइड बघू, हा बघा वन पॉईंट सिक्स इथं आला होता ना डब्ल्यू, वन पॉईंट फोर होता, तर वन पॉईंट सिक्स एक्स. समजलं की नाही? Option number one. Okay, चलो फिर इसको अभी.